नमस्कार मित्रांनो, तुम्ही पण यूट्यूबवर व्हिडिओ टाकता का आणि शॉर्ट व्हिडिओ बनवता का? आणि तुम्हाला तुमच्या मनात पण असा विचार येतो का की 4000 वॉच टाईम हा शॉर्ट व्हिडिओनी पूर्ण होऊ शकतो? तर मॉनिटायझेशन कसं मिळावं, त्याच्यासाठी काय स्ट्रॅटेजी वापरायची आहे, तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघा, कारण की यामध्ये काही मी ट्रिक्स आणि तुम्हाला स्ट्रॅटेजी सांगणार आहे ज्याने तुम्हाला मदत होईल चॅनल हे मॉनिटाईज करण्यासाठी, चॅनल ग्रो करण्यासाठी. काही स्ट्रॅटेजी आणि 90% असे लोक आहे जे या चुका नक्कीच करत आहे यूट्यूबमध्ये, त्यामधली मी सुद्धा एक होती. आणि आताही माझं एक दुसरं चॅनल आहे, एक माझं पूजा पेठे मराठी व्लॉग्स म्हणून एक चॅनल आहे आणि हे चॅनल आहे माझं टीच पूजा म्हणून. आणि काही चुका मी त्या चॅनलमध्ये केल्या होत्या, पण त्या मी सुधारल्या आणि आता मी सेफ आहे. तर आता मी मुद्दामून हे चॅनल ओपन केलं आहे, कारण की मला ज्या चुका मी केलेल्या आहे त्या चुका माझे फ्रेंड्स नाही कराव्या आणि त्यांना थोडी ना थोडी माझ्याकडून सुद्धा मदत व्हावी यासाठी मी हे चॅनल ओपन केलेलं आहे. तर 90% भरपूरसे यूट्यूबर आहे जे या चुका करतात. तर खूप जणांना गैरसमज आहे की शॉर्ट व्हिडिओमुळे 4000 वॉच टाईम हा पूर्ण होतो. तर हा चुकीचा गैरसमज आहे, कारण की शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम हा 4000च्या वॉच टाईममध्ये काउंट केला जात नाही. कारण जर आता झालाही वॉच टाईम पूर्ण तर काय होईल, तुमचं कंटेंट परफेक्ट आणि एकदम अट्रॅक्टिव्ह पाहिजे, जे पाहणारा सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत तुमचे व्हिडिओ वॉच करत आहे शॉर्टवाले, तर होऊसुद्धा शकते, पण हे खूप कठीण गोष्ट आहे. तर 4000 वॉच टाईममध्ये शॉर्ट व्हिडिओचा वॉच टाईम काउंट केला जात नाही. तर मग शॉर्ट व्हिडिओ हे बनवायचेच नाही का, असा प्रश्न भरपूर लोकांना पडला असेल. तर शॉर्ट व्हिडिओ हे बनवायचे आहे, कारण की शॉर्ट व्हिडिओनीच तुमच्या चॅनलची ही ग्रोथ व्हायला लागते, ऑडियन्स तुमच्यासोबत कनेक्ट व्हायला लागते. तर ऑडियन्स कनेक्ट झाल्याशिवाय तुमच्या चॅनलची ग्रोथ होणार नाही का, आणि ऑडियन्स डायरेक्ट मोठं चॅनल जो आपला लाँग व्हिडिओ आहे ते बघायला जात नाही, शॉर्ट व्हिडिओनीच ते आपल्याला ओळखायला लागतात आणि मग नकळत ते आपले लाँग व्हिडिओसुद्धा ओपन करतात. असं करून आपलं कनेक्शन हे ऑडियन्ससोबत व्हायला लागतं. म्हणून आपल्या ग्रोथसाठी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ हे बनवायचेच आहे. अल्गोरिदमनी आपलं चॅनल ओळखलं पाहिजे, यासाठी तुम्हाला शॉर्ट बनवायचे आहे. जेव्हा तुम्ही शॉर्ट व्हिडिओ बनवत राहाल आणि अपलोड करत राहाल, तुमच्यासोबत ऑडियन्ससुद्धा कनेक्ट होईल आणि अल्गोरिदमसुद्धा तुमचं चॅनल हे ओळखायला लागेल. यासाठी तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ हे रेग्युलर अपलोड करत राहायचे आहे. दिवसातून तुम्हाला 3 शॉर्ट्स हे अपलोड करायचे आहे, जर तुम्हाला खरंच तुमचं चॅनल हे ग्रोथ करायचं आहे.
तर यूट्यूब मॉनिटायझेशनसाठी मी तुम्हाला दोन ऑप्शन सांगत आहे, ते सगळ्यांना माहीत असायला पाहिजे जे चॅनल ओपन करून बसलेले आहे, ठीक आहे. तर पहिलं जे ऑप्शन आहे सगळ्यांना माहिती आहे, 10,000 सबस्क्रायबर कंपल्सरी आहे, 1000 सबस्क्रायबर आणि 4000चा वॉच टाईम जो तुम्हाला 12 महिन्यात कंप्लीट करायचाच असतो, ठीक आहे. आणि दुसरं जे ऑप्शन आहे ते 1000 सबस्क्रायबर आणि 10 मिलियन शॉर्ट 90 दिवसात तुम्हाला कंप्लीट करायचे आहे. 90 दिवसात जर तुमचा एकही शॉर्ट व्हिडिओ हा व्हायरल झाला तर तुमचे चॅनल आपोआपच हे मॉनिटाईजसाठी अप्लाय होणार, ठीक आहे. तर या गोष्टीचा तुम्हाला लक्षात घ्यायचं आहे, हे दोन ऑप्शन्स तुम्हाला लक्षात ठेवायचे आहे. 12 महिन्यात काही करून तुम्हाला वॉच टाईम पूर्ण करायचा आहे, नाहीतर मग शॉर्ट व्हिडिओनी 90 दिवसात तुम्हाला तुमचा वॉच टाईम पूर्ण करायचा आहे. तर आता मला सांगा की 10 मिलियन व्ह्यू सोपे आहे की तुम्हाला शॉर्ट व्हिडिओ आणि लाँग व्हिडिओ बनवणंही सोपे आहे? तर स्मार्ट लोकं काय करतात, शॉर्ट व्हिडिओही बनवतात, लाँग व्हिडिओही बनवतात. शॉर्ट व्हिडिओनी आपल्या चॅनलची ही ग्रोथ करतात आणि लाँग व्हिडिओनी चॅनलचा वॉच टाईम पूर्ण करण्याचा प्रयत्न करतात, कारण की लाँग व्हिडिओ हा मोठा असतो, ठीक आहे, 10 ते 12 मिनिटाचा, 15 मिनिटाचा असा असतो, त्यामध्ये वॉच टाईम पूर्ण करणं हा सोपी होतं. तर शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला फिट करून ठेवायचा आहे की शॉर्ट व्हिडिओ हा व्हिडिओच्या ग्रोथसाठी, चॅनलच्या ग्रोथसाठी करायचा आहे आणि तुम्हाला सोबत लाँग व्हिडिओही बनवायचा आहे. रोज एक लाँग व्हिडिओ तुम्हाला टाकायचा आहे, नसेल जमत तर हप्त्यातून 3 तुम्हाला लाँग व्हिडिओ तर टाकायचेच आहे, ठीक आहे. आणि रोजचे 3 शॉर्ट तुम्हाला टाकायचे आहे. तर आता तुम्हाला शॉर्टमध्ये कंटेंट काय वापरायचा आहे, तर 15 ते 20 सेकंडचा तुम्हाला व्हिडिओ बनवायचा आहे शॉर्ट, आणि ट्रेंडिंग स्ट्रॅटजी आणि कंटेंट वापरायचा आहे, ज्याने व्हिडिओ लोकांना तुमचा व्हिडिओ हा आवडेल आणि ते इंटरेस्टनी बघेल. तर ही एक स्ट्रॅटजी आहे ज्याने तुम्ही तुमच्या शॉर्टची ग्रोथ करू शकता. व्हिडिओ एडिटिंग व्यवस्थित ठेवा, अट्रॅक्टिव्ह ठेवा, फेस एडिटिंग एकदम अट्रॅक्टिव्ह ठेवा, एक्सप्रेशन फेसचे एकदम युनिक ठेवा, ज्याने ऑडियन्सला पण बघायला अशी मज्जा येईल. आणि जसे जसे तुमचे शॉर्ट व्हिडिओनी ऑडियन्स ही कनेक्ट व्हायला लागेल तर त्याच ऑडियन्सला तुमच्या लाँग व्हिडिओकडे वळवण्याची जबाबदारी ही तुमची आहे आणि तुमच्या शॉर्ट व्हिडिओची आहे. तर ती स्ट्रॅटजी तुम्हाला स्वतः वापरायची आहे, ठीक आहे. तर आता तुम्ही म्हणाल की शॉर्ट व्हिडिओनी आम्ही ऑडियन्सला लाँग व्हिडिओकडे कसं वळवायचं, तर मी फॉर एक्झाम्पल तुम्हाला सांगते की समजा असं मोबाईलमधून आपण असं करू, मोबाईलवरून पैसे कमवायचे 3 मार्ग, हे झालं तुमचं शॉर्ट व्हिडिओचं कंटेंट, ठीक आहे. आणि लाँग व्हिडिओचं कंटेंट काय असायला पाहिजे, मोबाईलवरून पैसे कमवायचे 5 रिअल ॲप, आणि हेचं डिस्कशन तुम्हाला तुमच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये शॉर्टमध्ये करायचं आहे.
शेवटच्या 2 वर्डमध्ये, ठीक आहे. आपोआपच ऑडियन्स तुमच्या लॉंग व्हिडिओकडे कनेक्ट होईल आणि त्यांना उत्सुकता होईल की काय 5 असे ॲप आहे ज्याने आपण अर्निंग करू शकतो. तर अशा पद्धतीने तुम्हाला ऑडियन्सला तुमच्या लॉंग व्हिडिओकडे डायव्हर्ट करायचं. बघा, थंबनेल व्यवस्थित बना, डिस्क्रिप्शन पूर्ण लिहा आणि शॉर्ट व्हिडिओच्या खाली जे टायटल असतं ना तिथे तुमच्या लॉंग व्हिडिओची लिंक अटॅच करा, म्हणजे ऑडियन्सलासुद्धा लिंकवर जायला सोपं होईल आणि डायरेक्ट तुमचा लॉंग व्हिडिओ हा ओपन होईल. तर तुम्ही हे सुद्धा करू शकता. तर वॉच टाईम हा फास्ट कसा वाढवायचा आहे, तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कंटेंट हा इंटरेस्टिंग आणि ट्रेंडिंगवाला ठेवायचा आहे, ज्याने ऑडियन्ससुद्धा इंटरेस्टनी बघेल. त्यानंतर दुसरा आहे, तुम्हाला 8 ते 10 मिनिटाचा हा व्हिडिओ बनवायचा आहे, त्यापेक्षा कमी नका बनवू. त्यानंतर तुम्हाला तुमचा इंट्रो हा 10 सेकंडच्या वरचा नको आहे, तुम्हाला 10 सेकंदात तुमचा इंट्रो हा कंप्लीट करायचा आहे. हुक्स द्यायचे आहे आणि जेव्हा तुम्ही चॅनलवर बोलता तेव्हा तुमच्या चेहऱ्यावर पोज आणि इमोशन्स असायला हवं, ज्याने ऑडियन्स तुमच्यासोबत जास्त कनेक्ट होईल. एक व्हिडिओ जर व्हायरल झाला तर आरामात तुमचे 4000चा वॉच टाईम हा पूर्ण होतो. पण अशा कोणत्या बिग मिस्टेक तुम्ही करता ज्याने तुमचा व्हिडिओ व्हायरल होत नाही आणि मॉनिटायझेशनसुद्धा त्याचं होत नाही? तर सगळ्यात महत्त्वाचं जे आहे, तुम्ही फक्त शॉर्टवर अवलंबून राहता, तुम्ही तुमच्या कामाविषयी कन्सिस्टन्सी ठेवत नाही, लॉंग व्हिडिओ तुम्ही बनवत नाही, तुम्ही फक्त रोज शॉर्ट व्हिडिओ टाकले आणि मोकळे होता, याने तुमचा वॉच टाईम कधीच पूर्ण होणार नाही. तर या बारीक बारीक गोष्टी तुम्हाला लक्षात ठेवायच्या आहे जर चॅनलला ग्रो करायचा आहे आणि या चुका तुम्हाला करायच्या नाही आहे. आतापर्यंत केल्या असेल आणि आज माझा तुम्ही व्हिडिओ बघितला असेल तर आजच या चुका करणं सोडून द्या. तर शॉर्ट व्हिडिओ तुम्हाला फेमस करण्यासाठी आहे, तुमच्या व्हिडिओच्या ग्रोथसाठी आहे, पण लॉंग व्हिडिओ हा लाईफ टाईम पेडसाठी आहे, लाईफ टाईम ऑडियन्सला तुमच्यासोबत कनेक्ट ठेवण्यासाठी आहे. एक फॅमिली बनते लॉंग व्हिडिओने, ठीक आहे. तर लॉंग व्हिडिओसुद्धा बनवा आणि शॉर्ट व्हिडिओसुद्धा. व्हिडिओ उपयोगाचा वाटला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका की कोण कोण मॉनिटायझेशनसाठी हे सिरियस आहे. आणि हो, पुढच्या व्हिडिओमध्ये मी सांगणार आहे की लॉंग व्हिडिओ हा कोणत्या टॉपिकवर बनवायला पाहिजे, तर तो व्हिडिओ बिलकुल मिस करू नका. धन्यवाद.